manoj jarange पाटलांचं जे जन्मभूमी गाव आहे, या गावामध्ये manoj jarange patil जे आहेत ते आलेले आहेत. त्यांच्या मातोश्रीची manoj jarange patil भेट घेणार आहेत. आंदोलक manoj jarange patil यांनी त्यांच्या मातोश्रीचे दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी आशीर्वाद घेतात. अनेक वर्षांचा मराठा आरक्षणाचा लढा संपल्यानंतर जरांगे पाटील पहिल्यांदाच जन्मभूमीमध्ये येत आहेत. मराठा आंदोलक manoj jarange patil जो मराठ्यांना विजय मिळाला आणि विजय मिळाल्यानंतर पहिल्यांदाच manoj jarange patil जन्मभूमीमध्ये येत आहेत. जरांगे पाटलांचा ताफा आहे, एकंदरीत बघू शकतो कशा पद्धतीनं manoj jarange पाटलांचं जे जन्मभूमी गाव आहे, या गावामध्ये manoj jarange patil जे आहेत ते आलेले आहेत. त्यांच्या मातोश्रीची manoj jarange patil भेट घेणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो जरांगे पाटील या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी कशा पद्धतीने जरांगे पाटील येऊन त्यांच्या आईची भेट घेऊन जाणार आहेत. जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत. जन्मभूमी जरांगे पाटलांचं गाव आहे. एकंदरीत जरांगे पाटील त्यांच्या मातोश्रीची या ठिकाणी भेट घेणार आहेत. जन्मभूमी जरांगे पाटलांचं गाव आहे आणि या गावामध्ये जरांगे पाटील त्यांच्या मातोश्रीची भेट घेत आहेत. बघू शकता आपण हे चित्र. जन्मभूमी गाव आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी त्यांच्या मातोश्रीचे दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी आशीर्वाद घेतात. अनेक वर्षांचा मराठा आरक्षणाचा लढा संपल्यानंतर जरांगे पाटील पहिल्यांदाच जन्मभूमीमध्ये येत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो जरांगे पाटील कशा पद्धतीने त्यांच्या आईचे दर्शन घेत आहेत. या ठिकाणी जरांगे पाटील त्यांच्या आईशी संवाद साधत आहेत.
पायासाठी
manoj jarange patil जे आहेत ते अनेक दिवसांच्या लढ्यानंतर manoj jarange patil पहिल्यांदाच जन्मभूमी असलेल्या मातोश्रीमध्ये आलेले आहेत.
चांगलं झालं बाई, लय नाव झालं त्याला हेच आलं.
या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने जरांगे पाटलांचे जे आहेत त्यांच्यासोबत बातचीत करत आहेत, हितगुज करत आहेत.
त्यांची जेवढी मनात धरली होती इच्छा तेवढी पूर्ण झाली त्यांची, कल्याण झालं आता.
या ठिकाणी बघू शकतोय जरांगे पाटील आज दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी मातोश्रीची भेट घेतलेली आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.